तर उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्या दिशेने जाईल? शरद पवारांचा गुप्त डाव काय आहे आणि भाजप शिंदे गटाला एवढी भीती का वाटते? मुंबईत 1 कोटी नकली मतदान सापडलेत, पण हा खेळ कोणाचा आहे? चला तर मग या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊ. आज महाराष्ट्रात एक नवीन समीकरण तयार होत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे तिघी एका विचाराने एकत्र आलेत. लोकशाही वाचवण्यासाठी हा मोर्चा, पण आतमध्ये या मोर्चाचं राजकारण किती खोल आहे, आज आपण समजून घेऊया. दोन्ही ठाकरेंच्या एकतेमागचा खरा अर्थ आणि पवारांचा मास्टर स्ट्रोक. पूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील मतभेद महाराष्ट्रातील सगळ्यांनाच माहीत आहे, पण आता दोघेही एकत्र दिसत आहे, कारण परिस्थिती बदलते. राजकारण शत्रूचा शत्रू म्हणजे मित्र हे सूत्र पुन्हा लागू झालंय. शरद पवारांना माहीत आहे, जर दोन्ही ठाकरे वेगळे राहिले तर भाजप आणि शिंदे यांना खुला मैदान मिळेल. म्हणूनच त्यांनी या दोघांना एकत्र आणण्याचा स्पॉट प्रयत्न केला आहे. पण यामागचं गणित फक्त विरोधकांसाठी नाही, तर निवडणूक आयोगाविरुद्ध उभं राहण्यासाठी पण आहे. काल मुंबईत मोठा मोर्चा निघाला. विरोधकांनी 1 कोटीहून अधिक दुहेरी आणि नकली मतदार नावं दाखवत निवडणूक आयोगावर दबाव आणला. राज, उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात सगळे एका व्यासपीठावर आले. त्यांनी म्हटलं, आम्हाला प्रचार नको, न्याय हवा. पहिल्यांदा मतदार याद्या स्वच्छ करा, मग निवडणुका घ्या. हा मुद्दा फक्त महाराष्ट्रापुरता नाही, तर देशभर पसरू शकतो. जर निवडणूक आयोगाने तपासणी केली नाही तर पुढची निवडणूक प्रश्नचिन्हात येईल. विरोधकांनी हा मुद्दा फक्त रस्त्यावर नाही, तर कोर्टात नेण्याचीही तयारी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं, आमच्याकडे पुरावे आहेत. गरज पडली तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू. शरद पवारांनी या विषयाला राजकीय मुद्दा बनवला नाही, तर लोकशाही मुद्दा बनवला. त्यांनी लोकांना सांगितलं, तुमचा मतदानाचा हक्क हा तुमचा अधिकार आहे, त्याचं रक्षण करणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. राज ठाकरे म्हणाले, मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ नका. शेकडो दुबार नाव आहेत. आम्ही पुरावे दिलेत, पण ऐकणार तरी कोण? त्यांचा सूर आक्रमक होता. ते म्हणाले, हे फक्त आंदोलन नाही, तर ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे. आणि या क्षणी राजकीय समीकरण हलली, कारण राज ठाकरे थेट केंद्रावर बोट ठेवून बोलले. या घडामोडीनंतर शिंदे भाजप गटात अस्वस्थता वाढली, कारण निवडणुका लांबल्या तर त्यांचा गेम बिघडेल. बिहार निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे राष्ट्रीय पातळीवरही या मुद्द्याचा परिणाम होऊ शकतो. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, शरद पवार मध्ये मध्यस्थी झाली आणि काँग्रेसने मागे थोडं पाऊल घेतलं. म्हणजे महाराष्ट्रातील विरोधकांचं एकत्रीकरण पुन्हा दिसू लागलं आहे. जनतेला सर्वात जास्त त्रास झाला तो म्हणजे विश्वासा तुटलेला धागा. निवडणुकीत जर बनावट मतं पडली तर लोकशाहीचा पाया हादरेल आणि हेच या आंदोलनाचं मूळ आहे. शरद पवार यांनी म्हटलं, आपले पक्ष वेगळे असतील, मतभेद असतील, पण मतदारांचा अधिकार टिकवणं ही आपली एकत्रित जबाबदारी आहे. आणि हाच संवाद महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या मनाला भिडला. आता सगळ्यांचा प्रश्न आहे, हा मोर्चा खरंच लोकशाहीसाठी आहे की पुढच्या मोठ्या राजकीय डावाची सुरुवात होती? काँग्रेस कमी दिसली, पण पवारांनी दोन्ही ठाकरे घट्ट धरून ठेवले. सत्ताधारी मात्र एकमेकांवर आरोप करताय.
राजकारणात कधीकधी जास्त आत्मविश्वासही मोठा धोका ठरू शकतो. महाराष्ट्रात एक नवं राजकीय वादळ तयार होत आहे. जर या मुद्द्यांवर निवडणूक आयोग नकार देईल तर पुढच्या काही महिन्यात राजकीय दंगल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण खरा प्रश्न असा आहे, हे सगळं होत असताना सामान्य मतदाराचं काय? त्याचा विश्वास परत मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. तुमचं मत काय आहे? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर कोणाचा फायदा होईल? शरद पवारांचा पुढचा डाव काय असू शकतो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पूर्ण विश्लेषणासाठी आणि राजकीय अपडेटसाठी महाराष्ट्र 360 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.